बातमी रायगडमधून. रायगडमध्ये उमेदवारांच्या अभिनंदनासाठी चढाओढ बघायला मिळते. निकालापूर्वीच विजयाचे फलक झळकलेत. Sunil Tatkare यांच्या विजयाचा जल्लोष रायगडमध्ये सुरू झालाय. रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार Sunil Tatkare यांच्या विजयाचे फलक रायगडमध्ये झळकलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, खरं तर चार जूनला निकाल आहे, मात्र त्याआधीच Sunil Tatkare यांच्या विजयाचे फलक हे झळकलेत. अलिबागमध्ये हे फलक झळकलेत.
नक्कीच जगदीश, पाहायला गेलं तर लोकसभेचा निकाल हा चार जूनला स्पष्ट होईल. मात्र निकालापूर्वी जे आहेत ते महायुतीचे उमेदवार Sunil Tatkare यांच्या विजयाचे बॅनर अलिबागमध्ये झळकलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते विरुद्ध Sunil Tatkare असा थेट सामना होता आणि यामध्ये कोण बाजी मारणार हे पाह-, पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र चार जूनला निकाल आहे आणि चार जूनच्या आधीच Sunil Tatkare यांच्या विजयाचे बॅनर अलिबागमध्ये झलकलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केनी यांनी हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. जगदीश,
मात्र याआधी अनंत गीते यांचे सुद्धा फलक असे झळकले होते.
हो जगदीश, खरं आहे की काही दिवसापूर्वी आनंद गीते यांचंही बॅनर माणगाव तालुक्यातील गोरेगावच्या बाजारपेठेमध्ये लावले लावण्यात आले होते. स्पष्ट उल्लेख या बॅनरवर असा करण्यात आला होता की भावी केंद्रीय मंत्री आणि बहुमताने विजय झाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन अशा पद्धतीचा मजकूर या बॅनरवर होता.
जी
आणि त्याच पद्धतीने आज जे आहेत ते अलिबागच्या वेशीवर महायुतीचे उमेदवार Sunil Tatkare यांचेही बॅनर लावण्यात आलेले आहे. यावर देखील जल्लोष विजयाचा अशा पद्धतीचा मजकूर पाहायला मिळत आहे. जगदीश.
धन्यवाद अजेश दिलेल्या या माहितीबद्दल.